हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वाटाण्याचा भात बनवणार आहोत. तुम्ही याला पुलाव भातसुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. हिवाळा चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला फ्रेश मटार हा सहज मिळून जाईल, त्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्यामध्ये मी 3 पळ्या तेल घातले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये मी तेजपत्ता आणि हिरवी मिरची घातली आहे. एक हिरवी मिरची कट करून घालायची आहे. तेजपत्ता आणि हिरवी मिरची परतून झाली की यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालून मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीकसुद्धा कांदा कट करू शकता, पण शक्यतो भाताला आपण उभाच कांदा कट करतो. आता हे तेलामध्ये मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पटकन परतला जाईल. आपला कांदा परतत आहे तोपर्यंत जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी लाख मोलाचा असतो. आपला कांदा परतून झाला आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. मी येथे घरी बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट भेटते ती घातली तरीसुद्धा चालणार आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही उभा कट केला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो देखील आपला परतून झाला की यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घालणार आहे. तर मी येथे सुहानाचा बिर्याणी मसाला घातला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या कंपनीचा मसाला यूज केला तरीसुद्धा चालणार आहे. 1 चमचा बेडगी मिरची घालायची आहे. आता सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मसाले परतून झाले की एक वाटी फ्रेश मटार घेतला आहे, तो देखील यामध्ये परतून घ्यायचा आहे. आपला वाटाणा परतून झाला आहे. आता मी यामध्ये तांदूळ घालणार आहे. तर मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे, तो 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला आहे. आणि मी येथे इंद्रायणी तांदूळ वापरत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसरा कोणता तांदूळ वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण तांदूळ देखील 1 मिनिटभर मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. तांदूळ मसाल्यामध्ये परतून घेतले की भाताची चव खूप छान लागते. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. ही देखील भातामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही कोथिंबीर नंतर वरतून घातली तरीसुद्धा चालणार आहे. कोथिंबीर मिक्स करून झाली की यामध्ये आपण अंदाजेनुसार पाणी घालत आहोत. आता मी येथे 1 ग्लास पाणी घालत आहे. पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला इथे पाणी कमी वाटत आहे, मी परत अर्धा ग्लास पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही तांदूळ कितपत घेतले आहे त्यानुसार पाणी घाला. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता मीठ घालणार आहोत. तर मी येथे 1 चमचा मीठ घातले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत. तुमच्या का असेल तर घाला, नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. आता वरतून आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आता कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्हाला माझी वाटाणा भाताची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला सांगा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.